पाठाचे नाव सांकव. हा पाठ इयत्ता चौथीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील आहे. सुलभाची परीक्षा नुकतीच संपली होती. आपल्या आईबरोबर ती आजोळी कोकणात आली होती. आजोळी येऊन सुलभाला 2-3 दिवस झाले होते. दूरवर पसरलेला समुद्र, आंब्याच्या नारळी सुपारीच्या बागा, लालसर दगडांची घरे, लालबुंद माती हे सर्व बघून ती चकित झाली. शेजारच्या सदाशिवशी आणि सुमाशी तिची चांगलीच गट्टी जमली. तिघेजण खूप गप्पा मारायचे, खेळायचे. एकदा समुद्राच्या किनाऱ्यावर तिघेही फिरायला गेले होते. समुद्र पाहून सुलभा म्हणाली, किती स्वच्छ आहे रे हा समुद्र किनारा. किनाऱ्यावर थोडा वेळ थांबून तिघेही फिरत फिरत एका पर्ह्याजवळ आले. खळखळ आवाज करणाऱ्या पर्ह्यात मुले खूप नाचली. तिथे सदाशिवचे दोन मित्र त्यांना भेटले. पर्हा ओलांडण्यासाठी लाकडाचा अरुंद पूल होता. सुलभा थबकली. पुलाकडे पाहतच राहिली. घाबरलीस? पक्का आहे तो सांकव. सुमा म्हणाली, सांकव म्हणजे काय रे सदाशिव? सुलभाने विचारले. अगं, सांकव म्हणजे पूल, दोन काठांना जोडणारा, सदाशिवने सांगितले. सांकव सांकव, सुलभाने शब्द मनात घोळवला. मुले सांकवावरून पलीकडे गेली. सर्वांबरोबर सुलभाही बिचकत बिचकत सांकवावरून गेली. सभोवतालच्या दाट झाडीतून येणारे पक्ष्यांचे आवाज सुलभाला नवीन होते. आम्ही हे नेहमीच पुस्तकात वाचतो, चित्रात बघतो, सगळं तसंच आहे सदाशिव. अगं सुलभा, आम्ही पण गाड्या, कारखाने, उंच इमारती चित्रातच बघतो. एव्हाना खूप उशीर झाला होता. मुलांना भूक लागली. सर्व मुले झाडाखाली बसली. सदाशिवने नाचणीची भाकरी आणि चटणी आणली होती. मित्रांनी भात आणि माशांचे कालवण आणले होते. सुलभाच्या डब्यात पोळी भाजी होती. नाचणीची भाकरी सुलभाने प्रथमच खाल्ली. तिला ती खूपच आवडली. मुले परत निघाली. परतीच्या वाटेवर गप्पा रंगात आल्या. सुलभाने आपल्या शहरी जीवनातल्या कितीतरी गमती सांगितल्या. ती शाळेला दुमजली बसमधून जाते हे ऐकून तर मुलांना खूप आश्चर्य वाटले. आमच्याकडे शहरात इमारतीच इमारती असतात, 5 मजली, 10 मजली, सुलभा म्हणाली. बाप रे, म्हणजे चढा उतारायचा त्रास, दिवस सगळा त्यातच जायचा. सदाशिव, नाही रे, वरच्या मजल्यावर जायला विजेचा पाळणा असतो, त्यालाच उद्वाहक किंवा इंग्रजीत लिफ्ट म्हणतात. आपण फक्त त्यात उभं राहायचं, बटन दाबलं की पाळणा आपोआप वर जातो. पायऱ्या बिऱ्या चढायच्या नाहीत. सुलभा. सुलभाच्या घराभोवती झाडे नाहीत हे ऐकून सदाशिवला नवल वाटले. अरे सदाशिव, आमच्याकडं असते इमारतींची गर्दी, दुकानांच्या रांगा, दुकानापुढं माणसांच्या रांगा, वाहनांची गर्दी. आम्हाला घरातच खेळावं लागतं. कधी कधी आम्ही बागेत जातो. तुमच्याकडे शहरात किती गंमत असेल नाही?
आपण असं करूया, मी कशी या सुट्टीत आजोळी आले कोकणात, तसं तुम्ही आमच्याकडे या. शहरातल्या गमती जमती मी तुम्हाला दाखवीन, माझी शाळाही दाखवीन. वा, फारच छान. मी आईला विचारून ठेवतो. यावर सदाशिवचा मित्र म्हणाला, आम्ही शहर बघितलं नाही, शहराकडे आलोही नाही. तू खेडेगाव बघितलं नव्हतंस. आता आपण नेहमी एकमेकांच्या गावाला जायचं बरं का? सांकव या शब्दाचा नवाच अर्थ मुलांना समजत होता. अशाच नवनवीन आपल्या मराठी जुन्या पुस्तकातील कथा ऐकण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा.